हे बघा, वैष्णवी रेडी झाली. सगळ्याचं म्हणणं आहे की ड्रेस घालायचा, ड्रेस घालायचा. हे बघा, ड्रेस घालणं सुरू केलंय तिनं आता. कुठं जायचं तुला? काय आणायचं आडकित्ता?
हा, लहान आण बापा, लय मोठा नको.
तर बघू डीमार्टमध्ये जर भेटला अडकित्ता तर आजीसाठी 100% अडकित्ता. डबल काय आणायचं?
मला
सुपारी आहे.
आले बापले, आले बापले.
बापे, आजीच्या मांडीवर बसली का माझ्या? बापरे, आजीला आजीला विचार. तर नमस्कार सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज असा विषय आहे की इथं येऊन आपल्याला 2 महिने झाले, 2-2.5 महिने झाले, पण अजून पण आपण वैष्णवीला घेऊन मी याला डीमार्टला गेलो नाही आहे. तर म्हटलं चल आज प्लॅन कर. तिला म्हटलं आपल्या सामानाची चिठ्ठी गिट्टी सगळं करून घे, आपल्याला जायचं आहे किराणा आणायला आणि थोडंफार शॉपिंग करायला, कारण उद्या आपल्याला अंदाजे बाहेर जायचं आहे फिरायला, त्याच्यासाठी थोडंफार एखादा ड्रेस ग्रेस बघता येईल त्या हिशोबानं. काय पिलू, काय पिलू, कपडे घाल ना तू, कपडे घाल, आपल्याला जायचंय.
कपडे घेऊन जात असते कपडे.
आजी तुमच्यासाठी काय आणायचं अडकित्ता?
काय करायचं
हा, लहान आण बापा, लय मोठा नको.
तर बघू डीमार्टमध्ये जर भेटला अडकित्ता तर आजीसाठी 100% अडकित्ता. डबल काय आणायचं?
मला हाय असं घरात.
सुपारी आहे, चिवडा बिवडा काही खायला?
चिवडा आण बाबा, पण ते गोड नको आणू.
तिखट आणू का?
हा.
तर आजीसाठी चिवडा आणायचा आहे. जर तिखट भेटला तिखट घेऊन येऊ.
ते गोड गोड काही तिखट काही गोड मला नाही आवडत ते.
बरं बरं. दीदी, आजीला घ्यायचं आपल्यासोबत? आजीला घ्यायचं आपल्यासोबत मार्केटमध्ये घ्यायचं?
मध्ये देतो.
येऊ येऊ का?
चला म्हणा, नवी साडी घाला.
नाही तरी गाला.
नवी साडी नाही ना बाई मला.
आई डबल काय आणायचंय तुला?
गाला इथून.
मला काही नाही.
त्या चिठ्ठीत सगळं सामान लिहिलेलं आहे तुम्ही.
तो काय आणायचं?
वैष्णवी, हे वैष्णवी,
मला काय आणशी? कपडे बदलायचे.
दीदी, ए दीदी, तुला काय आणायचंय?
काय आणायचं तुला?
मला इथून.
आई सगळं सामान लिहिलेलं आहे ना?
हा.
किराणा आता बऱ्यापैकी सगळा संपलेलाच असेल. हो,
ए बापा, पेला आणायचा पेला.
पेढा आण.
पेढा आणायचा डबल. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल किती केस बिस कसे झाले, पण या पोरीला सगळ्यात जास्त कंटाळा कटिंगचा आहे. पिल्लू कटिंग करतो तू?
नाही.
डायरेक्ट नाही. आणि भांग बी भांग पाड ना मग, तुला यायचं नाही का?
तू गंध पावडर करून देते बरं का, बाहेर जायचं का?
हे असं असलं तरच, पण ती कटिंगच करू देत नाही. कट मारायचा होता मला थोडा तिचा, पण ती कट मारायला नकोच म्हणते. कटिंग करू दे ना पिल्ला थोडी. काय नाही होत, काय नाही होत.
काय नाही होत.
काय नाही होत. बरं, नाही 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 नाही, तू छान दिसशील ना मग अजून. ए पिल्या, कटिंगला नाहीच म्हणतीये. जाऊ दे मग, आजीलाच घेऊन जाईल मी बोर. कटिंग करशील का छोटी थोडी थोडी?
नाही.
तर तुम्हाला सांगायचं तर राहिलंय, 2 महिने झाले आपल्याला येऊन, पण किराणा आणायला जायचं तर जायचं जायचं, तर एक वेळेस आणला किराणा तर गाडीवर सानवी आणि वैष्णवी बसत नाही, त्याच्यामुळं आपण काय केलं, मी एकटाच गाडीवर गेलो आणि किराणा घेऊन आलो होतो पहिल्याच वेळेस, फर्स्ट टाईम. आता सेकंड टाईम आहे, म्हटलं चला हिच्या मनानं काही राहिलं म्हणजे काही विसरणार नाही, ह्या हिशोबानं आपण घेऊन चाललो आहे तिला.
आंघोळ करायची.
आणि थोडी शॉपिंग पण करायची आहे, तर त्या हिशोबानं म्हटलं चल तू आज, कारण ओम भाऊ पण कोमलताईला घेतोय, विजू आलेला आहे तो पण त्याच्या बायकोला घेतोय सोबत, त्या हिशोबानं म्हटलं चला.
उभी राह, गंध खती, उभी राह. जाय उभी.
तर खूप जणांच्या कमेंट आहे चंद्रा गाडी कुठे, चंद्रा गाडी कुठे आहे.
तुला पावडर लावायचं आधी, मग गंध लावायचा. पावडर लाव.
तर आता चंद्रा गाडी इथंच लावलेली खाली पार्किंगमध्ये. तर आज आम्ही गाडी घेऊनच जातोय, कारण काय आहे माहिती आहे का, 3-3 वेळेस गाडी काढायला पण परवडत नाही. त्या हिशोबानं आपल्याला मी गाडी घेत नाही बघा, कारण काढायला पार्किंगची इथं पण आतमध्ये सिटीत नेली ना खूप प्रॉब्लेम आहे गाडी लावायचा, त्याच्यामुळं गाडी जास्त काढत नाही. होईल तोपर्यंत मोटरसायकलवरच काम होते आपले. पण आज सगळेजण असल्यामुळं आपण गाडी काढतोय. आणि शिर्डीला पण यायची होती, पण गाडी सगळी जागा होती, त्या हिशोबानं आपण शिर्डीला नेलं नाही.
केस जरा थोडा.
आणि लवकरच शिर्डीचा जो वॉटर पार्कचा व्हिडिओ आहे ना, वॉटर पार्क आणि साई तीर्थ, त्याचा व्हिडिओ लवकरच येणार आहे आपला पण. आणि गाडीचा काय विषय नाही, गाडी खालीच आहे. मी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवलंच वाटलं असतं खाली जायच्या टायमाला, गाडी कुठे गेलेली नाही आपली, कारण पहिले लावायला जागा नव्हती, त्याच्यामुळे थोडे प्रॉब्लेम होते गाडीचे. तिकडं लावायला जागा नव्हती त्या रूमकडे, त्याच्यामुळे आपली गाडी नव्हती तिकडं. आणि काय माहिती आहे का, इथलं आता किराणा आणायचं म्हटलं ना, तर इथं जवळपास काहीच नाही आहे.
अगं
डीमार्ट बी 2-4 किलोमीटर अंतरावर आहे आणि गाडीवर म्हटलं तर खूप प्रॉब्लेम होते. ही पोरगी पण गाडीवर झोपती बघा. गाडीवर झोपशील का तू? हा का नाही?
झोपती ना.
अरे गंध मोड, थांब थांब, घेतोय घेतोय.
गंध मोडून.
हाय कर सगळ्यांना रे बाबा. अच्छा, हाय कर सगळ्यांना. प दे, मी मार्केटला चालले म्हणा.
हो. ए,
म्हण बरं.
इकडं पाय, इकडं पाय.
हा, मार्केटला चालले म्हणा मी. रागात बघ,
मार्केटला चालले म्हण ना.
सांग ना.
काय आणायचं मार्केटवर?
मन मार्केटला चालले, तिथून मी मला पेढा आणणार आहे, मला खेळणी आणणार आहे. आणायची ना? आणायची ना खेळणी तुला? पेढा आणायचा का?
काय आणायचं?
पेढा आणायचा? बाहुली आणायची का? बाहुली आणायची? आजीला काय आणणार तू? आजीला काय आणणार?
आजीला लय मोठं नको आणू बाबा.
ठीक आहे, आजीचं आडकीलं तर
बोटा नाही तर बोटा.
ह्याचा बोता.
मोठा.
<laughs> तर चला आता लवकरच यांचं पण आटपलं असेल आणि तुम्हाला आता डीमार्टचा पण व्हिडिओ दाखवणारच आहे मी, कारण कसं आहे माहिती आहे का, पहिल्याच वेळेस चाललो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवण्याचा विचार केला. ए बोट मूर्ख. आणि काय काय खरेदी करणार, काय कसं कसं डीमार्ट इकडचा मी बघितलेलं आहे, त्या डीमार्टमध्ये नाही जायचं आहे आम्हाला, दुसरीकडे जायचं आहे. तर म्हटलं चला आज वैष्णवी पण जालन्याला एकदाच गेली होती डीमार्टमध्ये, आता ही दुसरी वेळ आहे तिची. ते बघ तुला आवाज देईल, ते बघ कोण आवाज देईल, पिऊ आवाज देते बघ. तिची पण दुसरीच वेळ आहे डीमार्टमध्ये जायची, त्याच्यामुळं म्हटलं चला. आणि आता प्रत्येक वेळेस न्यायलाच परवडल, कारण कसं माहिती आहे का, आपण गेलं ना एक वस्तू आणतो एक वस्तू आणत नाही, त्याच्यामुळं म्हटलं तू सोबत चल, जे काय लागेल ते घेता येईल. नाही काय मागच्या वेळेस काहीतरी राहिलं होतं ना,
हा, राहिलं होतं सामान तिकडे.
2-3 वस्तू राहिल्या होत्या, त्याच्यामुळे ते कसं डबल आणणं होत नाही. हे बघा, हे बघा कशी, तुला यायचं नाही का माझ्यासोबत? मग शांत बस ना थोडी, इथं बस होईल, इकडं इथं बस ना दीदी. कडा कदा कदाच करते पोरगी हा, जास्त आता जास्त लाडा द्यायला लागली आणि घेतलं नाही की रडतीये. ए तुला यायचं नाही का मग? मग रडशील का?
नेऊ नको हिला, राहू दे घरी. मग शांत बस, रडायचं नाहीये.
मग रडू नको, चल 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 चल.
गाडीत बसायचं ना, कदार कशाला?
गाडीत नाही जायचं आपल्याला.
पायी पायी जायचं, पायी पायी.
नाही नाही म्हणा, पै नाही, पै नाही म्हणा.
गाडीत बसून जायचं ना गाडीत.
आईला काय आणशील तू? आईला काय आणशील?
काय आणशील मला? हा, लॉलीपॉप केळ
पेला लॉलीपॉप, पेढा, लॉलीपॉप.
ते रुपयावाले आवडतात.
तिथं मस्त मस्त खेळशील ना तू. हिला पहिल्या वेळेस नेलं होतं, ओम बोन मी गेलो होतो ना त्यावेळेस नेलं होतं. पहिले त्या याच्यात गाड्यात बसायला भिवू लागली ती, पण नंतर आहे का त्या गाड्यातून उतरायला नाव घेत नव्हती आणि लगेच बाहेर आली की झोपली. म्हणून आमचं ते सामान आणि ही झोपलेली गाडीवर एवढी परेशानी झाली, घेतासुद्धा नाही आला या मालीला.
हा, अंगावर सामान.
त्याच्यामुळं मग मी गाडीवर जायचा विषय करायला नाही, कारण गाडीवर जायचं म्हणलं ना दोघं जणांनाच व्यवस्थित येतं, त्यात लेडीज असली ना त्या गाडीवर बसता येत नाही. आमची गाडी पण अशी की त्याच्यावर तिघा जणांना बसता येत, दोघं जणांना बसता येत नाही. दोघं बसले तिसरी कोणतीच वस्तू घेता येत नाही, किराणाची बॅगसुद्धा घेता येत नाही.
माणसालाच बस.
त्याच्यामुळं म्हटलं आज गाडीच घेऊन जावं. आणि विजय आलेला आहे, विजय आणि त्याची बायको, त्या दोघांना पण थोडीफार खरेदी करायची तिकडं मार्केटमध्ये. त्याच्यामुळं म्हटलं चला गाडीच घेऊ, रिक्षानं जायला पण परवडणार नाही.
बाबा गाडी
गाडीत जायचं ना? कुठं जायचं आपल्याला?
गाडी.
हा ना, कुठं जायचं?
गाडी.
मार्केटमध्ये किराणा आणायला
मध्ये.
काजू बदाम आहे का?
किराणाला पिराणाला मामा मला.
आहे का? त्याच्यात लिहिलेलं आहे सगळं जे जे लागतं ते.
काजू बदाम नाही लिहिलेलं आहे आहे.
नाही, जेवढं लिहिलेलं आहे तेवढंच घेऊन येतो ना मग.
हा, मनुके आण हो, मला तर नाही काही वाटत.
आणि कालचा व्हिडिओ कसा वाटलाय ना कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळेजण म्हणताय मला की रोज रोज व्हिडिओ टाकत जा, तर यांना सांगा तुम्ही आईला आणि वैष्णवीला, कारण ह्या दोघींचं काम आहे मला घ्यायचं सांगायचं व्हिडिओ. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या दोघी बोलल्या ना तरच व्हिडिओमध्ये मजा वाटते सगळ्यांना. आणि आमच्या आजी तर बोलतातच नाही का आजी?
काय बोलू,
आजीचं कसं आहे, आजीला जे विचारलं ना तेवढं बोलतात. पळाली पळाली बघा.
मला काय नाही येत रे बापा बोलता.
तर सगळ्यांच्या कमेंट की दादा रोज रोज व्हिडिओ टाकत जा, रोज व्हिडिओ टाकत जा.
अगं माझी
पण कसं आहे माहिती आहे का, रोज पण मला सुद्धा आवडत नाही ते की कॉन्टेंट नाही काही नाही, उगा टाइमपास म्हणून बनवायचा, त्याला काही मतलब नाही बघा व्हिडिओ. त्याच्यामुळे मी काय करतो, रोज रोज टाकत नाही. एक दिवस दोन दिवस आड व्हिडिओ असतो माझा, आणि 2 दिवसात मिळून मी एक व्हिडिओ बनवतो. आणि जे रिअल घटना घडत आहे ना त्याच्यावरच बनवतो. असं नाही की बाबा बळजबरी समजा कसा बी व्हिडिओ घ्यायचा आणि टाकायचा. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, तुम्हाला भरपूर जण आहे ज्यांना रोज बघायला आवडतं, पण असे पण आहे ज्यांना रोज रोज आवडत नाही, त्याच्यामुळे ते कमेंट पण करतात, काय व्हिडिओ बनवला, काय जरा नीट व्हिडिओ बनवायचा असता, तू काही टाकतो, हे आपल्याला पण ते आवडत नाही, म्हणजे कमेंट करतात. तर त्याच्यामुळं कसं आहे, एक दिवस दोन दिवस गॅप द्यायचा, पण होईल तोपर्यंत थोडा चांगलाच व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामुळं भरपूर जण सपोर्ट करताय, कारण आता प्रत्येक व्हिडिओ आपला 25,000च्या वरच जातोय. असाच सपोर्ट करत राहा. कारण कसं आहे माहिती आहे का, हाय मी आता जुना होतो याच्यात, पण कसं आहे माहिती आहे का, बोलण्याची याची तेवढी टॅक्ट नाही आहे आपल्याला. कारण कसं आहे माहिती आहे का, ओम भाऊकडूनच आपण शिकलो आहे हळूहळू थोडं थोडं बोलायचं. कारण कसं आहे माहिती आहे का, याच्यासमोर बी बोलणं लय अवघड आहे आणि शब्द आठवत नाही किंवा लक्षात राहत नाही, भरपूर असे प्रॉब्लेम येते. त्याच्यामुळं कसं आहे, 2 दिवसाला मिळून आरामशीर एक व्हिडिओ होतो, ते टाकतो आपण आणि त्याला पण चांगला सपोर्ट मिळतोय. असाच सपोर्ट करत राहा. आणि जे पण नवीन नवीन यूट्यूबर झालेत ना, ते समजा यूट्यूबला व्हिडिओ बनवतात ना, मला भरपूर कमेंट आहे पर्सनल बी, इंस्टाग्रामला बी, की दादा माझं यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्रायबर वाढत नाही आहे, व्हिडिओ व्हायरल होत नाही आहे. पण त्याच्यासाठी काय आहे माहिती आहे का, तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहावं लागेल. कारण कसं आहे माहिती आहे का, डेली व्हिडिओ टाकत राहिले ना तरच काही ना काहीतरी एखादा तरी व्हिडिओ उचलतो. नाही तर तुम्ही माणसांनी 5 व्हिडिओ बनवले, त्यातल्या लोकांनी काहीच बघितलं नाही आणि मला बनवायची इच्छा होत नाही आहे कारण लोकं बघत नाही. माझ्या पण काही व्हिडिओ बघा तुम्ही, 1000 2000 गेलेले, काही 5000 गेलेले, काही 4000 गेलेले, पण तरी बी मी कंटिन्यू केलेले आहे. त्याच्यामुळं कसं आहे, कंटिन्यू करत राहा. कारण कसं आहे माहिती आहे का, हे म्हणजे मनाला समाधान वाटण्यासाठी व्हिडिओ बनवा.
परी आली, परी आली, परी आली, पाय बाहेर निघायचं.
असं नाही की आपण याच्यातून चांगली इन्कम काढायची किंवा चांगले पैसेच कमवायचे, फुल टाईम करायचं, तसं करू नका. आपलं कसं आहे, नॉर्मली आपला टाईमपास आपण करतोय. टाईमपास म्हणण्यापेक्षा जे आपल्यासोबत घडतं ते व्हिडिओच्या माध्यमातून
परी आली.
बाई काय येडं लागलं पंढरपुराचं.
आवड आहे म्हणून आपण मांडतोय, त्याच्यामुळं व्हिडिओ लोकांना आवडतात.
चला आपण जाऊ.
चल वैष्णवी, आवडलं का?
आम्हाला पंढरपुरात जायचं.
आवडलं? कुठं जायचं?
कोणा कोणाला
पंढरपुरात.
पंढरपूरला आता काही नाहीये.
कोणा कोणाला
ए
कोणाकोणाला जायचं पंढरपूरला? इकडे
माझ्या होती.
ठीक, रोज तेच चालू आहे, पंढरपूरला जायचं, निघताही गेले.
मार्केटमध्ये जायचं. ए मार्केटमध्ये जायचे.
काय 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 मार्केटमध्ये जायचं का?
मार्केटमध्ये.
पंढरपूरला नाही जायचं का?
नाही.
ते काय झालेलं आहे, नित्ताई ते गेलेले पंढरपूरला, तर आमचे फोन व्हायचे, नाना रोज फोनवर बोलायचे पंढरपूर पंढरपूर.
ती रोज म्हणते,
आई तिचं तेच डोक्यात आहे तिच्या.
ती म्हणते आपल्या सकाळपासून म्हणते पंढरपूरला जा, पंढरपूरला जायचं, पंढरपूरला.
रोज सकाळी म्हणते पंढरपूरला जायचं, रोज अर्धा तास गाडीत जाऊन बसते.
चल मी चालले का पंढरपूरला,
आई जा बरं तू पटकन.
चल मी जाते आता पंढरपूरला.
ते बघा कशी फोनवर बोलत आहे ती, कानाला फोन आणि ते कोणाला बोलते फोनवर?
पप्पा
हो अगं मम्मीची ती ओढणी, मम्मी नेऊन दे जा बाळा. हुशार आहे ना तू?
माझे माझे
तुझी नाही मम्मीची आहे. ए पिलू,
तिची साडीचा कलर कसा आहे?
काय हा तिला जी साडी आणली ना तिच्या बी कमेंट भरपूर आलेला आहे.
साडीचा कलर कसा आहे म्हणून.
मी काय करतोय माहिती आहे का, त्याचा व्हिडिओ पण बनवणार आहे आणि तुम्ही लिंक आणि कमेंट आपल्या म्हणजे आपण टॅग करणार आहे ते व्हिडिओ, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि भरपूर जणांना पाहिजे त्या साड्या, तर ते साडीचं मी लवकरच टाकून देईन तुम्हाला उद्या किंवा परवा. आई ती साडी खूप लोकांना आवडली म्हणजे हां हां, म्हणजे कुठून आणली कुठून आणली, कारण आता ती नवीन आहे वाटतं ट्रेन तिचा, त्याच्यामुळे सगळ्यांनाच आवडली.
हिची सानूची, हा
तर हां सानूची साडी.
सानूची, हा ही गायत्री म्हणले खास आहे प्रीती म्हणे.
ए पिलू, तुझी साडी आवडली का तुला?
गावाकडून फोन आला की चांगली साडी.
परीला द्यायची तुझी साडी?
तिथं रोज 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 जास्त लागली नाही असं वाटत.
रोज साडीचं नाव काढलं की साडी. इकडं आली तर मस्त फ्रेश झाली पा, मोकळी झाली, काहीच प्रॉब्लेम नाही आहे तिला, मस्त खेळती बिळती.
खरंच भारी बाबा इकडं आली. नाही तर तिकडं तापच येऊ लागली मच्छरा नका कशा नका ना.
मच्छर बी होते, ते कोंडलेलं होतं थोडंफार, त्याच्यामुळे मच्छरामुळं पण होतं असेल.
हा
इथं काहीच नाही आहे, सगळं मोकळं आहे आणि इकडं बाहेर बघती किंवा इथून सगळं बाहेरचं दिसतंय, त्याच्यामुळं मस्त मजा वाटते तिला.
खाते. काल पुन्हा तिकडं आलं तर किती फ्रेश झोपाई आली.
हा आमच्या ऑफिसकडं आई आणि सानवी नाना आले होते, तिकडं मस्त टेकडी थोडी पण पै आले, मस्त तिकडं पण खेळू लागली, तर तिला मजा वाटते असं फिरायला.
आता जायचं होतं आम्हाला, पण म्हणलं तुम्हाला मार्केटला जायचं.
नाना आले तिकडं.
हा ते म्हणलं त्याला म्हणलं आम्ही येऊ. म्हणलं जाऊ दे आता.
नित्ताईन काय आणलं आहे आपल्या?
हिला ना बाप
कारण नीता तर गेलेली होती ना, इथं आली होती, तुम्ही व्हिडिओ बघितला होता, ती आली आत्ता, काल आली का घरी?
आता काय आपलं बघू थोडं. हा
हो.
पप्पा मी दादा करायचो.
नीता आत्याकडे जायचं कशाला?
पेढा खायला
करायला.
तुला तिनं काय आणलं माहिती आहे का तुला?
तुमचा नीटला पेढा आणला.
बाहुली आणली, बाहुली. हा हा, तू तिला फोन लावायचा असतं ना तू. नीता आत्याला फोन लावला का तू? आपण फोन लावून घेऊ हा तिच्याकडून. तिला म्हणा माझी बाहुली पाठवून दे बसमध्ये.
दाखव म्हणा मला, व्हिडिओ कॉल करून दाखव म्हणा, बाहुली दाखव म्हणा मला व्हिडिओ कॉल करून.
नीता आत्याला फोन लावायचा ना, व्हिडिओ कॉल लावायचा. बोलती का तू? बोलती का दादूला?
दादू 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 दादू
बोलती का? नीता आत्याला बोलायचं का दादूला?
बाई सही करते रे आता.
आजीला
टरबूज खाते आरुषी, तुला देत नाही, तुला देत नाही.
पोटॅटो आरतीला.
फट्टे द्यायचे. पहा कशी बोलायला लागली ती, टरबूज खाते नीला देत नाही म्हणून तिला फट्टे द्यायचे म्हणते. ती देणार नाही का तुला फट्टे? दीदी आहे ना ती आपली, दीदी आहे ना. तर चला मी बाकीचा व्हिडिओ तुम्हाला आता डीमार्टचा दाखवणारच आहे, तर लगेच तुम्हाला एक 5 मिनिटात भेटतो. वैष्णवी चल बरं, घे बॅग घे. हे बघा वैष्णवी रेडी झाली. सगळ्यांचं म्हणणं आहे की ड्रेस घालायचा, ड्रेस घालायचा. हे बघा ड्रेस घालणं सुरू केलंय तिनं आता. कुठं जायचं तुला? हा ए चल वैष्णवी चल बरं पटकन. हा तिची एक घे ना. तर चला आपण जातोय आणि भरपूर जणांना आपली बघायची आहे चंद्रा. नाही माहिती आहे का चंद्रा गाडी कुठे आहे, चंद्रा गाडी कुठे? हे बघा चंद्रा गाडी. कमेंटमध्ये तेच चालू होतं, चंद्रा गाडी.
अरे कसं असतंय माहिती का,
ए पाणी. तर हे बघा चंद्रा गाडी.
एखाद्याने विचारलं ना तर तेच कमेंट रिकमेंड होत असते.
हा का? चल का दीदी, चल ना. हा का यायचं नाही तुला? चल ना मग. काय करते तू? चल हळूहळू चल. कुठं जायचं आपल्याला? कुठं जायचं? कुठं जायचं? कुठं जायचं आपल्याला? गाडीत बसून मार्केट. मार्केट. हा हा चल, पडशील तू बिला, हळूहळू चल. हा चला तर चला आता निघायचंय. ओम भाऊच्या तिकडची घरची येत आहे, तर लगेच आता आपल्याला नाही चांगलं भेटतंय की इथं सामान. तर वैष्णवीची दुसरी वेळ आहे ना आता ही मॉल बघ ना इथं साबण. आणि ही बघा आमची परी इथं बसली. काय दीदी काय घ्यायचं, काय घ्यायचं? नाही बघा असं सामान घेतलंय.
बदाम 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 देतो.
इथं आलं की खर्च वाढतो. बदाम घ्यायचं. हे बघा इकडं साबण बी. हे काय वर
बदाम
संतूर साबण आणि ते घेणं चालू आहे. बऱ्यापैकी झालंय, पण इथं आलं ना गावाकडच्या पेक्षा जास्तच खर्च होतोय. कारण इथं गोष्टी घ्यायचं म्हणलं ना तर लेडीज सोबत आली ना विषय वाढतच चालतो.
देतो.
जे जे लागेल ते ते. कोलगेट आहे का ग? आहे कोलगेट? छोटं घेऊन टाक एखादं, नाही तर कोलगेटचं.
चल तिकडं ओमभो आहे, विजू आहे, ते राधिका ताई आहे, कोमल ताई आहे.
शॅम्पूचं घ्यायचं ते शॅम्पू.
हां नमस्कार म्हण ना मग. आंबा आणायचा, आंबा नाही पिला आता.
रात्री मग आंब्यासाठीच रडणं होतं.
हां रात्री काय झालं, आम्ही मार्केटला गेलो होतो, तिथून ओम भाऊन आंबे घेतले, पण ते आंबे कसे सगळे पॅकिंगमध्ये होते, मॉलमधून घेतलेले होते, त्याच्यामुळे आम्ही फक्त गाडीत म्हणलो एकदा की बाबा आंबे घेतले, पण ते काय झालं, तिने ते ऐकलं तर आंबे आंबे करत होती, गाडीतून उतरली झोपेतून आणि अर्धा तास 15 मिनटं रडली असं, 10-15 मिनटं रडली आंबा आंबा, पण तिला ते दिसला नाही, त्याच्यामुळे ते धकून गेलं.
हो.
नाही जर दिसला असता तर त्या आंब्याशिवाय तर काम धकलत नसतं, कारण सगळ्यात आवडीचा आंबा आहे. बाकी काही द्या नका देऊ, आणि सगळ्या फळाचे नाव घेते, हे खायचं ते खायचं सगळे.
काय काय आणायचं ग? ए डिब्बे, काय काय आणायचं?
इकडं आईचं चालू आहे फरशी पुसणं, आजी बसलेले आहे, नाना बसलेले आहे तिकडं.
हा.
हा कुलूप कशाला कशाला? तुमचं घर कुठे?
ओए बाबा कुलूप कुठे?
हा कुलूप मला काय माहीत, तू तुझं नीट ठेवत नाही ना. कुठं ठेवलं तू? खाली पडलंय का बघ
कुलूप असेल ते.
हा.
तुझं छोटं छोटं कुलूप.
चावी.
खेळ मांडे सकाळीच
हे काय रे खाली काच का काय आहे ते?
कुलूप कुठे? कुलूप
आरशे आणलेले ते.
आई आई कुलूप कुठे?
कुठं?
तिचं कुलूप कुठं आहे रे?
ते फोडीन बरं का ते काच.
फुटत नाही ना ते,
नाही.
चिटकून द्यायची ती, मी लगेच चिटकून देतो आता. पिल्ल्या कुलूप कुठे तुझं? पटकन घे, घराला कुलूप लावायचं आपल्याला.
तिथं खेळ भांड्यातलं कुलूप आहे, खेळ भांड्यातलं चावी सापडली, कुलूप नाही सापडलं.
किंडर जॉयमध्ये आलेले होता इथे.
हा.
त्या ओम बोनस सवय लावली तिला किंडर जॉयची, नाही तर किंडर जॉय तिला माहीत नव्हतं. मग आता किंडर जॉय म्हटलं की लगेच त्याच्या मागं पळती.
दोन खाल्ले तिने, दोन का तीन का नो
आणायचं का? काय आणायचं?
किंडर जॉय.
किंडर जॉय फट्टे देऊ का? देऊ? कोणाला देऊ फट्टे?
चहाचा डाग किती घासला.
आजीला? माझी आजी आहे. आजीला नाही बाबा.
सरक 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 सरक.
फरशी पुसती का तू?
नाही.
पुस ना. कोणाची आजी आहे? कोणाची आजी आहे? माझी आहे.
आपल्या दोघीची आहे ना आजी?
माझी आहे, नानाची आहे, मग कोणाची आहे?
मोठ्या पप्पाची आहे.
नाही.
हा, आमची आहे.
नाही.
चला.
नाना म्हणले आमच्या घरी नेतो, तर तिनं भोंग्या सुरू केला. नाही, आजीला विचार, आजीला विचार, आजीला विचार, येते का?
या नाही का? येत नाही.
उचलत नाही रे, उचलत नाही रे बाई.
अरे बापले, आले बापले, आले बापले.
बापे, आजीच्या मांडीवर बसली का माझ्या? बापरे, आजीला आजीला विचार दीदी, आजीला विचार बरं काय आणायचं.
नाही बाई, मी काही नाही.
आधी म्हणतो मला काय आणायचं.
आजीला काय आणलं तू काल? बिस्किट आणले का? बिस्किट आणले आजीला? बिस्किट आणले का? चॉकलेट आण, लॉलीपॉप आणायचं कोणासाठी?
चॉकलेट, लॉलीपॉप.
आजीला आणायचं का? आजीला चिंपा नको घेऊ पिल्या, चिंपा आजीचे गाल <laughs> चिंपा नाही घेऊ ना, लाल झाले बरं, मी फटके देईना.